उच्चार केला व्याकरण या शब्दाचा. पण व्याकरण शिकवत असताना सगळ्यात मोठी अडचण एक असते की मुलं कंटाळतात.
हं.
मग ते व्याकरण शिकवण्यासाठी ज्यावेळी ते मुलं कंटाळले का त्यांच्या काही डोक्यात बसत नाही. तुमचाही कदाचित एखादा अनुभव असा असेल. ते व्याकरण शिकवण्यामध्ये सुलभता यावी किंवा मुलं कंटाळले नाही पाहिजे, हसत खेळत शिकले पाहिजे, यासाठी काय करता येईल किंवा कशी ती शिकवणी पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जर शैक्षणिक पद्धत किंवा अध्यापन पद्धत, अध्ययन पद्धत ही जर रटाळवाणी होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, तर सर्वात उत्तम स्रोत म्हणजे खेळ. खेळांम मार्फत जर मुलांना तुम्ही शिक्षण दिलं, तर नक्कीच तुमची शिक्षण पद्धती अत्यंत आनंददायी घडून येईल असं मला वाटतं. ज्यामध्ये विविध तक्ते बनवणं असेल, त्याच्यानंतर नाटिका असेल, एकांकिका असेल, अ, वादविवाद स्पर्धा असेल किंवा काहीतरी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन तुम्ही जर अ, मराठी भाषेचं ज्ञान किंवा कोणत्याही विषयाचं ज्ञान जर तुम्ही मुलांना देऊ शकले, तर अ, मला वाटतं की ते न पुसणं जाणारं आणि कायमचं त्यांच्या मनावर कोरलं जाणारं ज्ञान असेल.
बरोबर. अ, छान असा एक भाग तुम्ही सांगितला की वेगवेगळ्या कृतीतून जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर नक्कीच विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवणं देखील कंटाळवाणे वाटणार नाही. पुढच्या भागाकडं यातनं मी येतो की आता आपण वेगवेगळ्या कथा किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता मराठीमध्ये येतच असतात.
हं.
ह्या ज्या कविता असतात किंवा कथा असतात वेगवेगळ्या साहित्यिकांनी लिहिलेल्या आहेत.
हो.
यांना जेव्हा तुम्ही चाल लावून शिकवत असतात शाळेमध्ये, तेव्हा त्या विद्यार्थ्यांकडनं पटकन ती चाल त्याला मॅच होत नाही.
हं. हं.
तुम्ही तुमचा सराव असल्यामुळे तुम्ही पटकन त्याला सांगता, मग त्या चालीचा सराव पटकन त्याचा व्हावा किंवा त्याला ते पटकन लक्षात बसावं अशा चालीमध्ये ज्यावेळी तुम्ही शिकवता तर त्याच्या ते लक्षात बसतं.
हं.
हा एखादा तुमचा असा अनुभव आहे का की तुम्ही एखादी पोयम शिकवताय, कविता शिकवताय, मराठी भाषेतली आहे आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला त्यामध्ये मिळाला, असा काही अनुभव तुमचा आहे?
असे तर बरेच अनुभव शिक्षकांना येतच असतात सर.
हां.
आणि बरेच शिक्षक काय करतात, की रटाळवाण्या पद्धतीने कविता असतील, अभंग असतील, जे की पाठ्यपुस्तकामध्ये येतातच, ओव्या असतील, तर ते काय करतात फक्त वाचून दाखवतात. अ, अतिशय म्हण म्हणजे म्हणता येईल की गद्य ज्याप्रमाणे आपण वाचतो, त्याप्रमाणे ते पद्याचं वाचन करतात. पण अ, मला असं वाटतं, की जर तुम्ही संगीत सुमधुर आवाजामध्ये कविता त्यांना गाऊन दाखवली, तर ती चांगल्या प्रकारे त्यांच्या स लक्षातही राहते आणि त्यांना आवडही निर्माण होते भाषेची. आणि बऱ्याचदा मुलांना मी शिकवलेली चाल जमत नसल्यामुळे मी मुलांना त्यांच्या आवडत्या चित्रपटांच्या गाण्यांची जी चाल असेल अथवा अभंग असतील जुने किंवा त्यांची आई गुणगुणते घरामध्ये अशा एखादी ओळखीच्या चाली असतील, त्या त्यांना लावून त्यांच्या पद्धतीने ती कविता असेल, ती अभंग असतील, त्या ओव्या असतील, ती पदे गायला सांगते आणि मग ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या जे कवितेचं आहे ते सादरीकरण.
हां, हां.